पलक.
बाप रे दीदी, क्या करोगे?
टूट गया लगता है मेरा तो.
ए साइड हट नी.
दिखा. मैं बोला ना तुम किसका है?
नकली है. हाँ, नकली वो पेन दीदी
बाबू का फोन है वो. ये फोन किसका है बोलू? बाबू का है.
दीदी का एक मिनट, उनको आंटी का वीडियो दिखा.
किसका है बोल तो? किसका है बोल तो?
दीदी का है.
चल.
ये दीदी ने तो नकला नकला तो लग रहा है, तेरे पास है भी क्या ऐसा? कितने का लगता है ये पता नहीं.
ये खत्म हो गया
दीदी, आंटी का दिखा.
ये फोटो ना छोटे से बाबू का है.
हाँ है, टूट गया.
मेरा ना आईफोन का टैब है मेरे पास. आंटी ने इतना बड़ा आईफोन भी दिया.
दीदी. नाही, व्हिडिओ काढते.
पिंकी दीदी तुझा पीछे ही है.
आमच्या सोबत आई बाबा पण आल्यात. दीदी बॅडमिंटन दोघांना तर काय आहे इकडे बघ इकडे. हा तोच दादा, ज्यांनी मला त्या व्लॉगमध्ये मारलेला. आता बनवायला.
येऊ का तुला?
फ्रेंड्स, आता माझा जेवण झाला. हे बघा फ्रेंड्स, आमच्या आत्तू. पहिला आमच्या गणपती बाप्पाची आरती करली जाईल. आणि बघा, छोटी दीदी पण तयार केली. आणि हा फाउंटेन बघा मोठा झाला. हे बघा कमळ, बाप्पा आणि बाप्पाचं नैवेद्य. आणि हा बघा बाजूला एक छोटासा तलाव आहे. आणि हे बघा आकाश.
सोन्याची
झोपडी सोन्याची अशी.
अरे उलटी पकडली दारू.
गोल या, या,
वरती जा विष्णू इकडचे ये. I I I इथं उंदीरच घेऊन आले. ए उंदरे. ए मरील.
बस बस बस.
वहिनी उंदीर येते.
सिस्टम पे सिस्टम लावून दे याला तुझ्या फोनमध्ये. मामा लावून
फोनमध्ये लावून देऊ. टीव्हीवर थांब, मोबाईल टाईम घेतो थांब.
I I I. पाल पाल
जा मम्मीकडे जा तुझ्या, जा जा.
पाल.
नाही उभं जा.
विमान जा व्हिडिओ रे.
काही घरी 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 गेलो.
समोर त्याला फोन दे.
अरे मला नाचून दे देवाला.
अरे सॉरी. हे मासे, cut, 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 cut.
हे बघा कसे बाप्पा आहेत. फ्रेंड्स, आता आम्ही झोपतो, पण इकडे बघा काय चालू आहे. बघा, पत्ते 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 पत्ते, इकडून इकडून इथपर्यंत पत्ते, इकडून इथपर्यंत पत्ते, इथपर्यंत पत्ते घेऊन ते इथपर्यंत ते पत्ते. हे बघा किती पत्ते. हॅलो गाईस, हे बघा इथं इथं मला
डॉली तोडते तर तू नाही बॅग, तू ती बॅग करते तू तू नाही करायचं.
बम बम गोजिनी बम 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 गोजिनी बम बम. शुभरात्र मंडळी, जय सद्गुरू. मी झोपते, मला आता खूप जोरात झोप लागली. सकाळ मंडळी, जय सद्गुरू. मी उठले आहे, आंघोळ वगैरे केली, तयार झाली, तर मी कपडे पण घातले. आणि हे बघा गणपती बाप्पाची फुलं काढतात. दीदी पण तयार झाली आणि युगी दादा पण. हे बघा खिडकालीची आत्या आली. फ्रेंड्स, हे बघा मी तयार झाले आहे. फ्रेंड्स, हे बघा आता नंतर बाप्पाची फुलं काढतील आणि बाप्पाला रात्री दहा वाजता विसर्जनाला नेतील. आणि हे बघा इकडे फाउंटेन आहे, बघा कमळ आहे. आणि ह्या बघा फ्रेंड, हा हा तर उलटाच होतो.
मी बनवून देता ना.
पुजारी आले आणि आता गणपतीला काढायचे. ताटा पण तयार, फुलं पण तयार आहे. आणि हे बघा, आम्ही निघत होतो, पाऊस पडायला लागला. काव्या दीदी, युगदादा, तुम्ही काय करता?
आता आम्ही फुलं गुंततोय.
अच्छा, अगं गणपती खाली उतरवले आणि हार वगैरे पण काढले. हार काढला बघा, गणपती किती सुंदर दिसतो ना. आणि तिकडून पण गणपती गेला. हा, एकच गणपती आहे ना. बस बस. आणि हे बघा, गणपतीला उतरवला आणि तिकडून काढला. बोल हार काढ लावला आणि हार पण लावला, मोरपंख आणि फुलांचा. बघा किती सुंदर दिसतो ना. लाईट पण आहे त्याला. आता गणपतीला ओखायचे.
बघ रे.
हे बघा, हारांची लाईट लागली, किती छान दिसतो. अरे हे बघा, मुकुटाची पण लागली. वाव. फ्रेंड्स, हे बघा, आता काव्या दीदी गणपती बाप्पाला ओकते
छत्री असेल ना रे त्याच्यावर? आता पण बसवील कोण?
पोकते.
छत्री पकडायला लागेल.
आणि इकडे माझ्या पण ओकून.
काय झालं का बास?
फ्रेंड्स, हे बघा, हातगाडी तयार आहे. फुलं वगैरे टाकले, हार वगैरे लावलाय आणि पाऊस पण बघा किती आलाय. आम्ही निघलोय तर पाऊस आम्हाला अगदी खूप नाही आवडत. इकडे ये. फोन कुठे ठेवलंय?
येतान का ना भोकाला?
ते नसते तर नको ते.
विशाखा, विशाखा पण गेली.
तेव्हा मेकअप करतो.
पावसात मेकअप राहणार आहे. ये आपले काव्या, ये बोकाला.
ओव्या, माझा मोबाईल कुठे ठेवला? नीट ठेव.
हॅलो, नाही, आता तुला जाऊ गाडीवर ठेवीन आता दोन मिनिटं.
मला माझा एक व्हिडिओ काढ व्हिडिओ.
तो व्हिडिओ काढायचा.
व्हिडिओ काढून ठेव, मग मी या करेन.
थांब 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 थांब.
हे बघा, उभ्या दादाने माझा गुलाल लावला. पण आला आता सोड. फ्रेंड्स, बघा केवढे सारे गणपती चालत. मला तर असं वाटतं का आमच्या गणपतीला जागाच नाही होणार. आणि ऑलरेडी आम्ही पोहोचलो आहोत. हे बघा, दोन दोन माणसं घेऊन जातात ते गणपतीला. आणि हा बघा किती टुकुमुकुला छोटासा गणपती. हो वाव शौर्य, बघ ना किती सुंदर आहे छोटासा. बोल बोल. फ्रेंड्स, हे बघा गणपती बाप्पा चालले. यार बोल, हा आमचा गणपती आहे, हा आमचा गणपती आहे.
मग गुळाळ वगैरे सगळं डोक्यात गेलाय. चल आंघोळ करू चल.
ओम्या दादाने मुद्दामून टाकला.
असू दे, तीच मज्जा असते ना. आता थोडी रोज रोज टाकणार आहेस.
आणि कपड्यांमधून मी बघ काय आणलं.
काय आणलंय?
वरती टाकून
काय आणलं? स्प्रे.
नाही दुसरा.
चलो फिर.
फ्रेंड्स, आम्ही आलो, खेळलो, नाचलो वगैरे. आता आम्ही झोपतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. शुभरात्री, जय सद्गुरू. मी आंघोळ पण केली.